आज जागतिक जैवविविधता दिवस. योजनेचा भाग बना अशी यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना असून यातील योजनांमध्ये प्रत्येकानं सहभागी व्हायचं आहे, कारण ही विविधता टिकून राहण्याची आपल्या प्रत्येकाचं जीवन आणि अस्तित्व निगडीत आहे. आजच्या आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य जैवविविधता महामंडळातर्फे नागपुरात एक दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरचे प्रधान मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. दोन सत्रात आयोजित या कार्यक्रमात जैवविविधता संबंधित विषयांवर उहापोह होणार आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या ज्ञानगंगा अभयारण्यातील वन्यजीव सोयरे सातत्यानं पर्यावरण, वनसंवर्धन, वन्यजीवांचं रक्षण तसंच जैवविविधतेसाठी झटत आहेत. अभयारण्यात रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांनी फेकलेल्या दारूच्या बाटल्या, प्लास्टिक, कचरा उचलणं, पैनगंगा नदी बचावासाठी निर्माल्य कुंड तयार करणं, पाणवठे स्वच्छ करणं, उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि खाद्याची सोय करणं, पक्षी वन्यजीव सोयरे यांनी टाकलेले तांदूळ खाणं, वन्यजीवांसाठी पाणवठे हापशीद्वारे भरणं, बीजसंकलन करणं असे विविध उपक्रम वन्यजीव सोयरे वर्षभर सातत्यानं राबवत आहेत.